नागोसली, वैतरणा, शिदवाडी या ठिकाणी रखडलेल्या पुनर्वसन गावठाणाबाबत नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांनी लक्ष घातलंय. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेऊन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना त्वरित कार्यवाहीसाठी निर्देश दिले. नागोसलीचे सरपंच काशीनाथ होले, उपसरपंच अशोक शिंदे, ग्रामपंचायत सदस्य सुरेश धापटे, चंदर गिहे, सुमन मुर्तडक यांनी या प्रकरणी खासदार राजाभाऊ वाजे यांच्याकडे गावठाणाचा प्रश्न मांडला होता. नागोसली, शिदवाडी, वैतरणा, तालुका इगतपुरी येथील शेतजमिनी एकोणीसशे एकोणसत्तर ते सत्तरमध्ये वैतरणा धरणासाठी संपादित असून या गावाचे पुनर्वसन पाटबंधारे विभागाने संपादित केलेल्या जागेत करण्यात आलंय. परंतु पुनर्वसन झाल्यापासून आजपर्यंत गावाला अधिकृत शासकीय गावठाण उपलब्ध नाही. त्यामुळे गावाला किती गावठाण उपलब्ध करून दिलं आहे याबाबत कोणतीही माहिती उपलब्ध नाही. विविध विकास कामे करताना गावठाणामध्ये किती जागा आहे किंवा नाही याचा बोध होत नसल्यामुळे गावाला खूप अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे घरकुलासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा देता येत नाहीये. पाटबंधारे विभागाकडे वेळोवेळी पाठपुरावा करूनही त्यांच्याकडून दुर्लक्ष होतंय. शासनाच्या गावठाणातील जमिनीचे गिष्टी आधारित सर्वेक्षण आणि भूमापन करणे योजनेअंतर्गत नागोसलीच्या गावठाणाची ड्रोनद्वारे मोजणी झाली आहे. मात्र शिदवाडी आणि वैतरणा वसाहतीची मोजणी करण्यात आली नाही. भूमी अभिलेखाकडून ड्रोनद्वारे मोजणीसाठी कर्मचारी आले असता पाटबंधारे विभागाने ही जागा पाटबंधारे विभागाची असल्यामुळे गावठाणाची मोजणी करता येणार नाही अशी भूमिका घेतली होती. यामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या असून नागोसली, शिदवाडी आणि वैतरणा या गावांना रीतसर गावठाण उपलब्ध करून द्यावे अशी भूमिका उपसरपंच अशोक शिंदे यांनी यावेळी मांडली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.